अर्जुन खोतकर आले, जोळे मारा.
मुर्दाबाद.
जोरा जोरात मारा, जोरा जोरात मारा, जोरा जोरात मारा.
नाही नाही हा.
निषेध असो, निषेध असो, अर्जुन खोतकरचा निषेध असो. खाटीक समाजाचा, खाटीक समाजाचा, खाटीक समाजाचा. बोला ना, नारे द्या ना.
घ्या.
खाटीक
हा, घ्या ना म्हणता.
जिंदाबाद.
चतुर सेना अर्जुन खोतकर अर्जुन खोतकर अर्जुन खोतकर
जिंदाबाद. मुर्दाबाद. मुर्दाबाद. मुर्दाबाद.
ठीक आहे, ठीक आहे.
चतुर सेना जिंदाबाद. चतुर सेना जिंदाबाद. अर्जुन खोतकर मुर्दाबाद. अर्जुन खोतकर मुर्दाबाद. अर्जुन खोतकर मुर्दाबाद. अर्जुन खोतकर मुर्दाबाद. खाटीक समाजाचा विजय असो. हिंदू खाटीक समाजाचा विजय असो. अर्जुन खोतकर मुर्दाबाद. अर्जुन खोतकर मुर्दाबाद. सेना जिंदाबाद. चतुर सेना जिंदाबाद. खाटीक समाजाचा विजय असो. अर्जुन खोतकर मुर्दाबाद. अर्जुन खोतकर मुर्दाबाद. अर्जुन खोतकर मुर्दाबाद. चतुर सेना जिंदाबाद. खाटीक समाजाचा विजय असो. अर्जुन खोतकरांचा, अर्जुन खोतकरांचा विषय. गेल्या काही दिवसापासून हिंदू खाटीक समाजावर लोकप्रतिनिधी अभद्र वक्तव्य करत आहे. काही दिवसा अगोदर संजय राऊत शिवसेनाचे उबाठाचे प्रवक्ते यांनी बोलले, त्याच्यानंतर सदा खोत बोलले आणि आता आमदार अर्जुन खोत यांनी समाजाबद्दल अभद्र व्यक्त करून खाटीक समाजाबद्दल हीनता व्यक्त केली, क्रूरता व्यक्त केली. त्याबद्दल आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे आज अर्जुन खोतकर यांचा निषेध केला आणि अर्जुन खोतकर यांना आमदारकीतून बहिष्कार करा आणि त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल करा असे आम्ही आज निवेदन दिले आहे. आणि अर्जुन खोतकर हा अत्यंत क्रूर स्वभावाचा व्यक्तिमत्वाचा मनुष्य आहे, त्याची आमदारकी नक्कीच जावी अशी आमची मुख्यमंत्र्याकडे आणि संबंधित त्यांच्या पक्षाच्या नेत्यांकडे आमची मागणी आहे. त्यामुळे आज अकोला जिल्ह्यातील समस्त खाटीक समाज त्यांचा निषेध करतो आणि त्यांना आज या ठिकाणी चपलांचा हार, चपलांचा प्रसाद देऊन आम्ही चांगल्या प्रकारे त्यांचा निषेध केला. त्यामुळे अर्जुन खोतकरांचा, अर्जुन खोतकरांचा.